हॅलो, Radiojayantच्या आनंदी कट्ट्यावर मी अनुराधा आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, नुकतंच वाचनात आलं, आयुष्यात तुम्हाला प्रगती साधायची असेल तर तुमच्या मनातून, तुमच्या मेंदूतून ही दोन वाक्य कायमची काढून टाका. आता ती दोन वाक्य कुठली याविषयी उत्सुकता तर नक्कीच लागली होती, तुम्हाला सुद्धा आहे ना? सांगते. त्या दोन वाक्यापैकी पहिलं वाक्य असं होतं, मला हे काम करायचंय पण मी ते उद्यापासून करेन. ज्यावेळी एखादी आपण गोष्ट ठरवतो आणि म्हणतो की उद्यापासून मी ही गोष्ट करेन, त्यावेळी अप्रत्यक्षरित्या जणू आपण म्हणत असतो की हे काम मी कधीच करणार नाही. आता आपला अनुभव वळून बघूया. अशी किती कामं आपण केली की जे करण्याआधी मी उद्यापासून करेन असं आपण बोललो. कदाचित 10पैकी एखादी गोष्ट त्यातली शक्य झाली असेल. आपल्याला एखादी गोष्ट करायची नसते तेव्हा नकळत आपलं मन ते काम उद्यावर किंवा परवावर ढकलतं. जेव्हा मनाला कळतं की ही गोष्ट आपल्या कम्फर्ट झोनच्या बाहेर आहे, तेव्हा मन ती गोष्ट टाळण्याचा प्रयत्न करतं. त्यामुळंच आपल्याला जर एखादी गोष्ट करावीशी वाटली तर लगेचच त्यासाठी कृती करायला सुरुवात करा. ते काम उद्यावर किंवा परवावर ढकलू नका. आता मनात प्रश्न नक्कीच येतो, हे कसं शक्य आहे, लगेच कशी सुरुवात करायची? तर त्यासाठी सुद्धा एक युक्ती आहेच. जे काम करायचं ठरवलंय ते आजच 5 मिनिटं का होईना करायला घ्यायचं. म्हणजे उदाहरणार्थ पुस्तक वाचायचं असेल तर 5 मिनिटात एखादं पान वाचून काढायचं. व्यायाम करायचा असेल तर 5 मिनिटात किमान 10 पुशअप्स आपण काढू शकतो किंवा 5 मिनिटं चालू शकतो. या व्यतिरिक्तही आणखी काही कामं असतील तर निदान 5 मिनिटं बसून त्या कामाचं नियोजन करायला हवं. कारण जेव्हा आपण कुठल्याही कामाला सुरुवात करतो तेव्हा आपल्या मनाला जणू सिग्नल जातो की मी माझ्या कामाला सुरुवात केली आहे आणि पुढच्या काही दिवसात कुठल्याही परिस्थितीत मला हे काम पूर्ण करायचं आहे. आता दुसरं वाक्य, मी जे काही करेन ते परफेक्ट करेन किंवा करतो. आता खरं तर हे वाक्य खूप पॉझिटिव्ह एनर्जी देणारं आहे, पण तरीसुद्धा या परफेक्शनच्या नादात अनेक लोक कामाला सुरुवातच करत नाहीत. जगातला सर्वात श्रीमंत माणूस जेफ बेझोस याने ॲमेझॉन कंपनीची सुरुवात एका गॅरेजमधून केली. बॉलिवूडमधला अभिनेता शाहरुख खान, ज्याला किंग खान असं म्हणतात, त्यानं आपल्या करिअरची सुरुवात TV कलाकार म्हणून केली. अक्षय कुमार तर बँकॉकमध्ये वेटरचं काम करायचा. तर अशी आहेत ही काही उदाहरणं.
जेफ बेझोस यांनी जर ठरवलं असतं की ॲमेझॉन कंपनी सुरू करण्यासाठी मला अगोदर अलिशान असं ऑफिस बांधावं लागेल, तर ऑफिस बांधण्यासाठीच त्यांची बरीचशी ऊर्जा खर्च झाली असती आणि ते त्यांच्या नियोजित कामावर लक्ष केंद्रित करूच शकले नसते. जे हातात होतं तिथून त्यांनी सुरुवात केली आणि आज ते यशस्वी झाले. म्हणूनच श्रोते हो, परिस्थिती अनुकूल व्हायची वाट बघत बसलो ना तर कदाचित उशीर होतो. त्यामुळं आताची जी सध्याची परिस्थिती आहे त्याचा वापर करून आपण आपल्या कामाला सुरुवात केली पाहिजे, आपल्या ध्येयाकडे वाटचाल सुरू केली पाहिजे. सुरुवात केली तर समजेल कुठे चुकतंय, कुठे कमी पडतो आहोत आणि या अनुभवातून हळूहळू परफेक्शन येईल आणि या परफेक्शनमधूनच जे आपलं ध्येय आहे, जे आपल्याला साध्य करायचं आहे त्यापर्यंत आपण नक्कीच पोहोचू. त्यामुळंच जे हातात आहे तिथूनच आपल्या ध्येयाकडे वाटचाल करायला सुरुवात करायला हवी. तर श्रोते हो, हा होता आजचा आनंदी कट्टाचा एपिसोड. तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये तुमची कमेंट नक्की लिहा. त्याचबरोबर Radiojayant शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.